हिंदू धर्मामध्ये विवाहित महिला ह्या मंगळसूत्र घालतात. नवरा आणि बायकोच्या सुखी संसाराचे लक्षण म्हणजे मंगळसूत्र मानल्या जाते. महिलांचे या मंगळसूत्राशी अतूट असे नाते असते. मंगळसूत्राशिवाय कोणत्याही विवाहित महिलेला अपूर्ण वाटत असते. धर्मशास्त्रामध्ये याचा भगवान शिव आणि माता पार्वती यांच्याशी संबंध लावला जातो. मंगळसूत्रातील काळे मोती आणि सोने हे शिवपार्वतीच्या बंधनाचे प्रतीक मानले जाते. दुसरीकडे ज्योतिषशास्त्रामध्ये सोन्याचा संबंध हा गुरुग्रहाशी व भगवान विष्णूशी आहे. पारंपरिक मंगळसूत्रामध्ये नऊ मणी असतात आणि ते ऊर्जेचे प्रतीक मानले गेले आहे. ते दुर्गेच्या नऊ रूपाचे प्रतिनिधित्व करतात आणि जोडीदाराचे रक्षण करतात. वैवाहिक जीवनाला वाईट नजरेपासून वाचण्यासाठी हे मणी मदत करत असतात असे मानले जाते. त्यामुळे प्रत्येक विवाहित महिलेने मंगळसूत्र परिधान करावे असं शास्त्र सांगतं. मंगळसूत्र हे नेहमी शुभ मुहूर्तावर खरेदी करावे. त्याचबरोबर नवीन मंगळसूत्र चांगल्या मुहूर्तावर परिधान करावं. इतर दागिन्याप्रमाणे ते पुन्हा काढू नये. मंगळसूत्र हे नेहमी परिधान करावे. ज्योतिषशास्त्रामध्ये मंगळसूत्राबाबत एक अतिशय महत्त्वाची गोष्ट सांगण्यात आलेली आहे. यानुसार इतर कोणत्याही महिलेचे मंगळसूत्र कधीही आपण वापरू नये. असे करणे अशुभ मानल्या जाते. याचा आपल्या वैवाहिक जीवनावर वाईट परिणाम होतो. दुसऱ्या महिलेचे मंगळसूत्र घातल्याने पती पत्नीमध्ये मतभेद निर्माण होऊन त्यांच्या नात्यामध्ये तणाव निर्माण होण्याची शक्यता असते.